शेतकऱ्यांचा सखा असलेला बैलांप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करणारा कर्नाटकी बेंदूर शनिवारी पारंपरिक पद्धतीने साजरा. घराघरात मातीच्या बैलजोडींचे पूजन तर शेतकरी राजाकडून बैलांना सजवून त्याचे थाटामाटात पूजन. शक्तीपीठ महामार्गाबाबत फेरसर्वेक्षणाच्या संदर्भात ट्विट केल्यानंतर kolhapurमध्ये पुन्हा एकदा आक्रोश. पंचवीस जूनला दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोर्चाने हजारो शेतकरी विचारणार जाब. kolhapur जिल्ह्यातील बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पावर पुणे विभाग राज्य उत्पादक शुल्क पथकाची धाड. कमालीची गुप्तता पाळत कागदपत्रांची छाननी. उत्पादन व नोंदी यात त्रुटी असल्याचे प्राथमिक माहिती. विधानसभा निवडणूक मी लढवावी की नाही याबाबत राज्य कार्यकारिणीच्या बैठकीतच निर्णय होईल. kolhapuraतील पत्रकार परिषदेत स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांची माहिती. विधानसभेला महाविकास आघाडीची उमेदवारी मलाच, कार्यकर्त्यांनो कामाला लागा असे म्हणत kolhapur जिल्ह्यात अजित पवार गटाला ए वाय पाटील यांचा धक्का. अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर, चर्चांना उधाण. शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवारांची भूमिका कायम ओबीसी विरोधात, तर जरांगे पाटलांच्या आंदोलनातून मोठे षडयंत्र सुरू, भाजपातील ओबीसी नेते परिणय फुके यांचा गंभीर आरोप. शक्तीपीठ महामार्ग विरोधात काँग्रेस आणि शेतकऱ्यांकडून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निघालेल्या कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या गाडीचा ताफा अडवल्याने गोंधळ. सोलापूर शहरातील लष्कर या ठिकाणी बैलांऐवजी साजरा होतो गाढवांचा पोळा. गाढवाच्या मालकांसाठी गाढव हा त्यांच्या उपजीविकेचे साधन असल्यामुळे वर्षातून एकदा करतात गाढवाची पूजा. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर. अजित पवारांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांसोबत जावं, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचं खळबळजनक वक्तव्य.
वय वाढवून द्यावं आणि पावसाळ्यात पोलीस भरतीची मैदानी चाचणी पुढे ढकलावी यासाठी विद्यार्थी आक्रमक. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचे रस्ता रोको आंदोलन. लढण्यासाठी आम्हाला आमचे दोन वाघ पुन्हा मैदानात हवेत, लढाई अजून संपलेली नाही, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. उपोषणासाठी बसलेले ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं, पर जमाना जानता है किसी के बाप से डरते नहीं, असे म्हणत ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांची जालन्यातील ओबीसीच्या उपोषणस्थळी तुफान फटकेबाजी.